नमस्कार मित्रांनो, मा निलेश मुकणे जय आदिवासी कातकरी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत हा. आणि आज माझा हा भात लावला आणि सकाळ सकाळ जहा भात लावला आणि आज रोप पण काढला हात, तरवा काढला हात आणि हेरू भात लावला जुळणार तर भात पण लावून, नाहीतर मग उद्याने दिवसाला भात लावून. तर चला मुरला व्हिडिओ तुम्हाला दाखवता हा. हेरा मित्रांनो, ही शेत हा, आता मग शेतात आणा हा आणि हेरा यो तरवा हा, तो आम्ही काढला काढणार आहोत. आता हे जो रोप हा यो आता आम्ही काढणार आहोत. मग एकलाच मुरा आणा, माणसं काय अजून आणला नाही. हेरा मित्रांनो, इसा ही शेत हा, हेरा असा भला मोठा एक शेत हा ही, हेरा असा मोठासा शेत हा. आणि ये शेतामा तो रोप हा, यो रोप आम्ही काढूला ना. हेरा मा एकलाच मुरा आणा आणि माणसं मागाई आहेत. यो रोप काढूला हा आणि आज ने दिवसभरात रोपूच काढला हात आणि उद्या लावला हात, उद्या भात लावला हा. आणि ट्रॅक्टर पण उद्या येणार हा. आज शेतात ट्रॅक्टर नाही हा, त्यामुळं आज रोप काढला हात. हेरा मित्रांनो, सगळं माणसं आता आणा, अजून बाकी माणसं येणार आहात आणि तरवा काढूला सुरुवात करी. हेरा रोप काढूला सुरुवात करी. हेरा किसा कामगारा रोप काढत आणि मापन काढा हा. हेरा मित्रांनो, हेरता हेरता माणसा सगळा जमलेला आणता आणि हेरा थोडा माणसा आणि त्या हेरा भरपूर माणसं आणत. आणि हे जो रोप आहात तो काय एक तासाभरातच या सोपवणार आहात लोका, थोडा लोका माणसं हात कामाला हेरा. आणि पाऊस पण पड. हेरा मित्रांनो, आल्या आल्या जोरात फास्ट काम चाललेला हा, जोरात माणसा सगळा वाकलेला हा, फास्ट फास्ट मध्ये काम करत.
हेरा आमना युट्यूब काकास पण काढे शूट भात काढे मस्तपैकी. हेरा आमना काकास म्हणजे मस्तपैकी.
मित्रांनो, मग काम करा, रोप काढा, रोप शेतातला.
बस काय
करते प्यार आई मर गई मर गई, तरवा काढताना मर गई मर गई.
ओके, एक नंबर.
अरे मा सिंगर होता पहिले राज्यात जमन आहे.
पण
किती चिटिंग चिटिंग नाही काय
इवरला हा बा हिल नाही, हिल हिल वर आहे ना. आता त्या परत.
अरे त्या दिले दादा तुम्ही लुट गया कसे अबे जाना हा ना.
आम्हा माणसं काढत काढत भात मस्तपैकी निमत हिनात अनात पोचत, उद्या सकाळी पोचतील ते स्व कोपरावर.
मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची.
काय कोणतरी नको गाणं सुरू लावला.
हाय मित्रांनो, रोप काढा हेरा, शेतात काम करा मा, शेतकरी हा हेरा शेतात काम करा.
हम्म. मोरल्या वेळेस हिरकात खरी
हेरा हेर हेरता सगळा तरव काढीन हिना. मित्रांनो आता दुपारने वाजण्यात दोन आणि आम्ही जेवला सुट्टी करी. एक तरवा काढीन हिना, एका तरवाना रोप जो होता तो काढीन हिना आणि अजून दुसरा रोप काढलो जावला. तर आता दुपारने दोन वाजण्यात आणि दोन वाजता जेवला सुट्टी केलेली हा. आणि जेवणात हेरू काय काय मेनू हा तो, तर चला जेवूया. हेरा जेवण वाढत चालू हा आणि जेवणाना काय काय मेनू हा ते हेरू.
करी करी करीवर करीवर
हेरा भात हा, भाकरी पण हा आणि हेरा मस्तपैकी सुका सुका चिकन हा, मस्तपैकी फ्राय चिकन फ्राय चिकन हा हेरा आणि रस्सा पण हा हेरा.
देवा देवा.
आणि वाढप चालू हा, जोरदार वाढप चालू हा, जोरदार वाढप चालू हा. हेरा गौरी जेवण खा हेरा. आणि त्याने काय ताटात हाते हेरू. हेरा भाकर हा तांदळानी आणि चिकन हा मस्तपैकी एकदम फ्राय केलेला चिकन हा.
जेवलं या.
आणि हेरा हिसा गौऱ्या खा एकदम बिशीन मजेशीर. गौऱ्या टेस्ट कशी काय हा?
एक नंबर मस्त.
एक नंबर ना,
हम्म.
मस्त. हेरा जेव जेव शेतमालक हा, जेवणान टेस्ट कशी काय? जेवण मालक सॉरी शेतमालक जेवणान टेस्ट कशी काय हा?
भारी आहे ना? भारी आहे. या जेवणाने टेस्ट पण एकदम भारी आहे. काय तुझं नाव? हा लावण्या. हेरा हिनं लावण्य नाव हा. आणि तिला जोरदार भूक लागलेली हा. आणि हेरा तिने ताटात चिकन हा. हेरा जो हेरा मित्रांनो, मला पण जेवण दिलेलं हा, भले मोठे ताटात जेवण दिलेलं हा. आणि मला अतिशय जोरात भूक लागली. जोरात काम करा मित्रांनो, जोरात मी रोप काढलेला आहात आणि जोरात मला भूक लागली. आणि आता मला जेवता हा आणि जेवणाने टेस्ट पण हेरता किशी हाती. मित्रांनो मग आता जेवलं पिसना हा. आणि हेरा मला मस्त चिकन दिलेलं हा. आणि आता मग टेस्ट हेरता जेवणाने किशी हाती. मित्रांनो मस्तपैकी काळून हिलेला हा, मस्तपैकी एकदम जबरदस्त रसा हिलेला हा. मग जेवता पोट भरीन. नमस्कार मित्रांनो, आज मग परत भात लावला ना आणि भरपूर लोक हात भात लावला आणाव आणि तो तुम्हाला दाखवणार हा भात लावताना. हेराई शेत हा मोठा आणि काल दिवस तुम्हाला दाखवेल रोप उपटताना. आता हेरा रोप बाहेर काढत आणि ट्रॅक्टर पण आलेला हा आणि नांगरूला सुरुवात केलेली हा. हेरा ट्रॅक्टर आलेला हा आणि नांगरूला सुरुवात करी. हेरा मित्रांनो, हे दोन जण बांध वडत सगळा बांधाना गवत हा ते सगळा मजार वडील आहेत. दोन जण कामाला लावात बांध वडूला. हाय मित्रांनो, हेरा मा आता लावला ना भात. आता मा शिरणा शेतात उतरलेला भात लावला आणि हेरा माणसा लावत आपण लावता. हेरा मित्रांनो, पावसाळ्या दिवसात ऊन पडलेला आणि हेरा माणसा भात लावत. हेरा मित्रांनो, आमना गौरेश हा यो सरळ भात लावत. हेरा हेरा ऐसा तो सरळ भात लावत. हेरा सरळ म्हणजे आमनीकडे अशीच पद्धत हा भात लावणीनी. हेरा हेरा मित्रांनो, हेरा कोकणी भात लावत. उलटा मूठ धरीन. हेरा ऐसा उलटा मूठ धरीन यो लाव मित्रांनो, कोकणी पद्धत लाव. हेरा यो मित्रांनो घाटी पद्धत लाव. हेरा सरळ मूठ धरीन लाव. हेरा आणि हेरता हेरता सगळा माणसा जमलेला हात मित्रांनो. हेरा आणि सगळा मित्रांनो भात लावत. हेरा मित्रांनो सगळा काम करा भात लावत.
लावू नये या कामाचा मासा कमी आहे बाई.
हेरा हेरा माणसा थोडा हात. हेरा याला टँकी टँकी सुटना भात लावता लावता. हा मित्रांनो मापन लावता माप.
इकडे गाडी
कॅमेरा धरून काय
काय ना मोबाईल तर मास करत
हेरा मित्रांनो मापन लावा. मला कमेंट करी नका मला भात लावला जम का नाही ती. हा मित्रांनो मापन लावा. सगळ्यांनी कमेंट करी नका मला भात लावला जम का नाही. आणि चॅनलवर नवीन हवा चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. असंच सपोर्ट करत राहा आपल्या आदिवासी युट्यूब चॅनलला.
जरा आता काकास लावय म्हणजे माना काकास लावय बाप याला जमल का ते आगा येरा म्हणा भाऊचा मूठ आखे उभा तुम्हाला दादा सा या सगळ्याच मला मान सगळ्याच माणसं या बाहेरला कोण नाही या.
लावा आता या आम्हाला शिका. आम्ही माणसं खतरनाक लावणार. लाव लाव. आम्ही लावू साध्या त्याची लावू कोकणी कोकणी स्टाईल आहे ती. उलटा भात लावू यारा यारा.
मित्र भात लावल्या. मित्रांनो भात लावता, तुम्ही पण भात लावला आम्हाला मदत करा. मित्रांनो कामाला ना भात लावला हेरा भात लावता.
आपण वावर आम्हा हा ते तीन जण काढत आम्ही खाल आणि इकडे खाल आम्ही लावू. आता काम सध्या चालणार ना या ट्रॅक्टर पण लावा मस्तपैकी. आता ते थोडा एक महिना का मग बंद करू.
हेरा मित्रांनो, हेरता हेरता वडा मोठा शेत लावीन हिना, वावर लावीन हिना. हेरा हेरा थोडासाच राहणार लावला बाकी. हेरा हेरा अखेर शेवटी हेरता हेरता वडा मोठा शेत लावीन हिना, थोडासाच बाकी राहणार मित्रांनो. तर मित्रांनो, आमना काम पूर्णपणे फायनल हिलेला, भात लावीन पूर्ण हिलेला हा. आणि आता येळ वाजण्यात सहा सहा वाजता आमना शेत हातान ती लावीन हिना. आणि यो व्हिडिओ कसं काय वाटणार तो कमेंट करीन नका, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल नवीन हवा तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असाच सपोर्ट करत राहा जय आदिवासी कातकरी यूट्यूबला. आणि आता मग आटच थांबता. जय आदिवासी.